मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे आरोग्य विभागांतर्गत विविध पदांच्या रिक्त जागा भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आरोग्य विभागांतर्गत वैद्यकीय अधिकारी पदाच्या एकूण 67 रिक्त जागा भरण्यात येणार आहेत, तर स्टाफ नर्स या पदाच्या एकूण 67 रिक्त जागा आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी MPW या पदांच्यासुद्धा 67 रिक्त जागा भरण्यात येणार आहेत. इच्छुक उमेदवारांनी दिनांक 12 जून 2024 ते दिनांक 21 जून 2024 रोजी सुट्टीचे दिवस वगळून सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवन, वैद्यकीय विभाग, दुसरा मजला, आवक जावक कक्ष येथे 12 जून ते 21 जूनपर्यंत समक्ष येऊन अर्ज सादर करायचा आहे. या कालावधीनंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. तसेच ही सविस्तर जाहिरात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या www.pcmcindia.gov.in या वेबसाईटवर पाहण्यास उपलब्ध आहे. या वेबसाईटवर ही सविस्तर जाहिरात तुम्हाला पाहता येणार आहे. मित्रांनो, या जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून आपण ही वेबसाईटची लिंक पाहू शकता.